नमस्कार मित्रांनो, गेले काही दिवस सातत्याने महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये आपण अडकलेलो होतो, पण त्याच्या पलीकडे जगात अनेक गोष्टी चालू आहेत आणि त्यामुळे म्हटलं आता मतदान झालेलं आहे, त्यामुळे त्या विषयांवर बोलणं अधिक संयुक्तिक ठरेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी नायजेरिया, ब्राझील आणि गयानाच्या दौऱ्यावर आहेत. आत्ता ते गयानात आहेत, पण त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट जर कुठली झाली असेल तर ती म्हणजे रशियाने आपलं न्यूक्लिअर डॉक्ट्रीन बदललेलं आहे आणि त्याच्यामुळे आता पुन्हा एकदा अण्वस्त्र युद्धाची भीती व्यक्त केली जात आहे. आपल्यापैकी अनेकांना वाटेल की हे काही होत नाही, नुसते उगाच भीती व्यक्त करतात आणि मग पुन्हा सगळं बॅक टू नॉर्मल होतं आणि त्यामुळे या सगळ्याला गांभीर्याने घ्यायची गरज नाही आहे. पण काय झालं आहे हे समजून घेणं आवश्यक आहे. अमेरिकेमधल्या निवडणुकामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांचा विजय झालेला आहे. 20 जानेवारी 2025 रोजी डोनाल्ड ट्रम्प आपली कारकीर्द सुरू करणार आहे. म्हणजे अमेरिकेमध्ये 5 नोव्हेंबर ते 20 जानेवारी या काळामध्ये ज्याला ट्रान्झिशन म्हणतात, म्हणजे एक अध्यक्ष आपला कार्यभार दुसऱ्या येणाऱ्या अध्यक्षाला सोपवतो, तोपर्यंत अनेक नियुक्त्या केल्या जातात, अनेक त्याची ध्येयधोरणं कशी असतील त्यानुसार रचना बदलली जाते. म्हणजे एक सरकार येतं, दुसरं जातं, याच्यामध्ये काही हजार लोक जातात, काही लोक हजार लोक येतात. म्हणजे आपल्याला फक्त अध्यक्ष दिसतो, पण अध्यक्षाच्या मागची सगळी व्यवस्था आहे ती सगळी बदलत असते. आणि असा संकेत आहे की या काळामध्ये जाणाऱ्या अध्यक्षांनी मोठे निर्णय काही घेऊ नयेत, कारण तो चान्स येणाऱ्या माणसाला मिळाला पाहिजे. पण जी गोष्ट आपण महाराष्ट्रात बघतो, जी गोष्ट आपण भारतात बघतो, त्याच्या काही पट मोठी ही गोष्ट अमेरिकेत आहे की सत्ताधारी पक्ष, म्हणजे आता आगामी सत्ताधारी पक्ष रिपब्लिकन पक्ष आणि दुसरा डेमोक्रेटिक पक्ष यांच्यामधलं वैर ज्या टोकाला गेलेलं आहे ते बघता एका पक्षाचा दुसऱ्या पक्षावर काडीचाही विश्वास नाही आहे. आणि त्यामुळे अमेरिकेत जे बायडन यांचे समर्थक आणि त्यांचे मतदार आहेत त्यांना असं वाटतंय की डोनाल्ड ट्रम्प अध्यक्ष झाल्यावर सगळी वाट लावून ठेवणार आहेत, सगळ्या चांगल्या गोष्टी होत्या त्या बिघडवून टाकणार आहेत. आणि त्यामुळे हे जे 2 महिन्याचा जो कालावधी आहे, 2-2.5 महिन्याचा, ज्याच्यामध्ये तुम्ही खरं तर काही मोठे धोरणात्मक निर्णय घ्यायचे नसतात, त्याच्यात आपले निर्णय पुढे रेटले तर काय हरकत आहे. म्हणजे अमेरिका वाचवण्यासाठी शेवटचे 2-2.5 महिने आहेत ते सत्कारणी का लावू नयेत. आणि याच्यामध्ये अमेरिकेत बायडन सरकारने निर्णय घेतलेला आहे की जी क्षेपणास्त्र त्यांनी युक्रेनला दिलेली, त्याला ॲटमॅक्स म्हणतात, आणि एक ब्रिटिश सरकारनेही काही क्षेपणास्त्र युक्रेनला दिलेली होती, ज्यांच्या दोन्ही क्षेपणांची रेंज साधारणतः 275 ते 300 किलोमीटर इतकी आहे. आत्तापर्यंत त्यांनी युक्रेनला परवानगी दिली नव्हती की ही क्षेपणास्त्र रशियाच्या भूमीमध्ये त्यांचा मारा करायची. म्हणजे रशिया युक्रेनमध्ये चहूकडे हल्ला करत होता, पण युक्रेनवर मात्र अट होती की जी शस्त्रास्त्र त्यांना अमेरिकेने किंवा नेटो देशांनी, याच्यामध्ये ब्रिटन आहे, फ्रान्स आहे, जर्मनी आहे, हे जे सगळे देश आहेत त्यांनी जी त्यांना शस्त्रास्त्र दिली होती त्याचा वापर मुख्यतः बचावात्मक गोष्टींसाठी म्हणजे युक्रेनच्या सीमांच्या आतमध्ये करायची परवानगी होती. आता म्हणजे निवडणूक हरल्यानंतर जो बायडननी युक्रेनला परवानगी दिली की आम्ही दिलेली क्षेपणास्त्र तुम्ही रशियाच्या आतमध्ये हल्ल्यांसाठी वापरू शकता. आणि मग युक्रेननी जवळजवळ रशियाच्या सीमेच्या आतमध्ये 75 मैल इतक्या लांबवर असलेल्या शहरामध्ये तिथे जे रशियाचं दारुगोळ्याचं केंद्र होतं त्याच्यावर या क्षेपणास्त्रांनी हल्ला केला, रशियाचं त्याच्यामध्ये नुकसान झालं. आणि असे 6 क्षेपणास्त्र युक्रेननी आत्तापर्यंत वापरलेले आहेत. रशिया आकाराने खूप मोठा देश आहे, रशियाकडे अण्वस्त्र आहेत, रशियाकडे अण्वस्त्र भेदी तंत्रज्ञानही आहे, पण अशा प्रकारच्या हल्ल्यांचा प्रतिकार करायला रशिया कमी पडतो, कारण रशियाचं देखील या युद्धामध्ये खूप नुकसान झालेलं आहे. आणि त्यामुळे मग रशियाला कशा प्रकारे उत्तर देणार? याचं कारण म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांनी घोषणा केलेली आहे की मी जेव्हा अध्यक्ष होईन तेव्हा मी एका दिवसात हे युद्ध थांबवीन. आता कसं युद्ध थांबवीन हे कोणाला माहिती नाही, पण कदाचित ते थेट पुतीनला फोन करतील, सांगतील की आहे तिथे थांबा, मग आपण वाटाघाटी करूया. त्याच्यासाठी रशियाची तयारी. आणि म्हणून रशिया आत्ता काय करते ते समजून घेणं आवश्यक आहे. आत्ता हिवाळा आहे आणि हिवाळ्यामध्ये हा जो कालावधी आहे हाच अतिशय म्हणजे ज्याला म्हणतात ट्रिकी, ज्याला म्हणजे गंभीर कालावधी, ज्याच्यामध्ये की जमीन चिखलमय असते, दलदलमय असते आणि डिसेंबर नंतर जे बर्फ पडतं ते कडक होतं आणि त्याच्यानंतर रणगाडे आणि आणखीन चिलखती गाड्या पुढे जाऊ शकतात. आणि त्यामुळे आत्ता फार दोन्ही देश थोडेसे सावध कारवाई करतात, कारण नाहीतर मग सैन्य अडकण्याची भीती असते. पण रशिया आत्ता युक्रेनमध्ये सगळीकडे आगेकूच करण्याचा प्रयत्न करते. डोनाल्ड ट्रम्प सत्तेवर येईपर्यंत जेवढं आपल्याला युक्रेनला मागे रेटता येईल तेवढं ते प्रयत्न करतं. युक्रेनचं अवसान गळल्यासारखं झालेलं आहे, कारण एकीकडे डोनाल्ड ट्रम्प आपल्याला फारशी मदत करणार नाही हे त्यांना कळून चुकलंय. जर्मनीचे चान्सलर ओलाफ शुल्स यांनी पुतीन यांना फोन केलेला आहे आणि त्यामुळे युक्रेनलाही आता करो या मरो अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. पण अशा परिस्थितीत जेव्हा युक्रेननी रशियाविरुद्ध शस्त्रास्त्रांचा वापर केला तेव्हा रशियानी त्याला कशा प्रकारे उत्तर द्यायचं, कारण याच्यामध्ये रशियानी जर पुन्हा फुल स्केल युद्ध सुरू केलं तर पुन्हा जी गोष्ट डेमोक्रॅटिक पक्षाला जो बायडन यांना हवी आहे तीच गोष्ट त्याच्यातनं पुढे होऊ शकेल. ती गोष्ट म्हणजे एकदा डोनाल्ड ट्रम्प सत्तेवर आले आणि जर युद्ध पूर्ण अंगाने पेटलं असेल तर डोनाल्ड ट्रम्पही त्याच्यातनं माघार घेऊ शकणार नाहीत. आणि त्याच्यामुळे एकीकडे या युद्धात फार त्याच्यात आगीत तेल घालणंही रशियाला परवडणार नाही, दुसरीकडे युक्रेन हल्ले करते तर ते गप्प बसणंही परवडणार नाही. आणि म्हणून रशियाने काय केलंय तर रशियाने आपलं डॉक्ट्रिन बदललेलं आहे आणि डॉक्ट्रिन बदललं आहे त्याच्यामध्ये कोणत्या काळात कोणत्या कारणास्तव रशिया आपल्या अण्वस्त्रांचा वापर करू शकतो ही जी त्यांनी गोष्ट आधी निश्चित केली होती त्याच्यात त्यांनी बदल करून जर देशाच्या अखंडतेला, सुरक्षेला, ऐक्याला धोका निर्माण झाला, असा काही हल्ला आमच्यावर झाला तर अशा परिस्थितीत आम्ही म्हणजे समोरच्या देशांनी अण्वस्त्र हल्ला केला नाही, कारण युक्रेनकडे तर अण्वस्त्र होती ती त्यांनी सगळी नष्ट करून टाकली आणि त्यामुळे जरी समोरच्या देशांनी अण्वस्त्र हल्ला केला नाही तरी देखील आम्ही अण्वस्त्रांचा वापर करू शकू अशा प्रकारे रशियानी आपलं धोरण बदललेलं आहे.
आणि याच्यातनं जगाला खूप मोठा संदेश गेलेला आहे. कारण याच्या आधी रशियाने जेव्हा धोरण बदललं होतं तेव्हा त्याची खिल्ली उडवली होती की काय रशिया काय करणार नाही, रशिया म्हणजे आता काय युद्धाचे दिवस गेले. पहिलं महायुद्ध झालं, दुसरं महायुद्ध झालं, व्हिएतनाम युद्ध झालं, इराक अफगाणिस्तानमध्ये बघितलं, अमेरिका तालिबानलाही हरवू शकली नाही, शेवटी अमेरिकेलाही माघार घ्यावी लागली. तर नाही, आता युद्ध होणार नाही. पण प्रत्यक्षात मात्र फेब्रुवारी 2024मध्ये हे फेब्रुवारी 2022मध्ये हे सगळे अंदाज चुकून रशियाने युक्रेनवर आक्रमण केलं आणि आता 2.5 वर्ष, म्हणजे आता लवकर 3 वर्ष होतील की हे युद्ध संपता संपत नाहीये आणि त्यामुळे रशिया बोलली तर ती करू शकते अशा प्रकारची याच्यातनं भीती निर्माण झालेली आहे. ही भीती फक्त युक्रेनपुरती मर्यादित नाहीये, ही भीती फक्त नेटो देशांपुरती मर्यादित नाहीये, तर यांना भीती आहे की रशिया हे आक्रमण वाढवून एकीकडे फिनलंड असेल, स्वीडन असेल, हे जे रशियाचे शेजारी देश आहेत आणि 50-50 लाख लोकसंख्येचे देश आहेत आणि त्यांच्याकडे फारशी सज्जताही नाही आहे तिकडे, किंवा मग मोल्दोवा आणि सर्बिया वगैरे या बाजूला रशिया हल्ला करू शकेल अशी भीती व्यक्त केली जाते. मग प्रश्न पडतो की बायडननी हे कशासाठी केलं? म्हणजे एक कुरापती काढायला, ट्रम्प यांची पहिल्या दिवसापासून गोची करायला, ट्रम्प यांना अडचणीत आणायला बायडन यांनी ही गोष्ट केली का? तर मला असं वाटतं की याच्यामध्ये जे कारण देण्यात आलेलं आहे बायडन प्रशासनाकडनं ते म्हणजे रशिया या युद्धामध्ये उत्तर कोरियाच्या सैनिकांचा वापर करत आहे आणि एका प्रकारे म्हणजे रशियानीच हे जे युद्ध होतं, जे रशिया आणि युक्रेन यांच्यातलं युद्ध होतं ते मल्टीलॅटरल युद्ध केलेलं आहे. त्याच्यामध्ये दुसऱ्या देशाचे सैनिक लढत असतील तर मग नेटोनीही आपली शस्त्रास्त्र त्याच्या विरुद्ध वापरायला काही हरकत नसावी अशा प्रकारची भूमिका संयुक्तिक आहे. आता बायडन यांनी ही भूमिका घेतलेली आहे जी मला वाटत नाही डोनाल्ड ट्रम्प यांना मान्य आहे. पण डोनाल्ड ट्रम्प याच्याबद्दल आत्ता उघडपणे त्याला विरोध करू शकत नाहीत, कारण त्यांचा काळ 20 जानेवारीला सुरू होणार आहे आणि रशिया त्याला विरोध करू इच्छितो, पण रशियालाही माहिती आहे की 20 जानेवारीला जर आपल्याला चांगली डील मिळू शकत असेल आणि आत्ता जर आपण हे युद्ध वाढवलं तर कदाचित ट्रम्प यांना हे युद्ध थांबवणं अवघड होऊ शकेल आणि त्यामुळे रशियालाही थोडंसं गुरगुरायचं आहे, पण थेट युद्ध सुरू करायचं नाही आहे. दुसरीकडे रशिया अतिशय निघृणपणे युक्रेनमध्ये हल्ले करतोय. जे ग्लाइड बॉम्ब्स आहेत ते युक्रेनमध्ये हाहाकार माजवत आहेत. म्हणजे युक्रेन याच्यातनं जे काही नंतर शांतता करार झाला तरी युक्रेनचं पुनर्वसन, युक्रेनची पुनर्बांधणी मला वाटत नाही इतक्या सहजासहजी शक्य आहे. त्याच्यासाठी अब्जावधी डॉलरचा खर्च होणार आहे आणि या सगळ्यामध्ये कोणी जिंकलं कोणी हरलं कुठेही तह झाला तर युक्रेन मात्र उद्ध्वस्त झालेला आहे. तो पुन्हा आपल्या पायावर उभं राहणं अवघड आहे. पण यातनं आपण काय शिकण्यासारखं आहे तर आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये जरी तुम्ही भागीदारी केलीत, मैत्री केलीत तरी शेवटी स्वतःच्या संरक्षणासाठी आपण स्वतः अवलंबून असतो. ती गोष्ट आपण दुसऱ्या कोणावर देऊ शकत नाही, दुसऱ्या कोणावर आपण विश्वास टाकू शकत नाही. हा त्यातला सगळ्यात मोठा धडा आहे. तुम्ही जेवढे युद्धापासून दूर तेवढे तुम्ही तुमच्या आर्थिक प्रगतीवर लक्ष केंद्रित करू शकता, पण आर्थिक प्रगती करताना तुम्ही संरक्षणदृष्ट्या कुठेही कमकुवत न राहणं, सामरिकदृष्ट्या तुम्ही झोपी न जाणं, तुम्ही सावध राहणं हे आवश्यक आहे. रशियाच्या या बदलत्या भूमिकेमुळे युरोपमध्ये खूप मोठं वादळ निर्माण झालेलं आहे, कारण त्यांना भीती आहे की डोनाल्ड ट्रम्प आपल्याला वाऱ्यावर सोडतील आणि त्यामुळे रशियाच्या या भूमिकेचं सगळीकडनं त्याचा अभ्यास केला जाते, त्याच्यावर भूमिका घेतली जाते. व्लादिमीर पुतीन भारतात येणार आहेत, त्यांची भेट ड्यू आहे आणि बहुधा पहिल्यांदाच ते भारतात 2 वर्षानंतर हे युद्ध सुरू झाल्यानंतर येतील आणि त्यामुळे भारत याच्याबाबत काय करतो याच्याबद्दलही उत्सुकता आहे. अर्थात पुढचे 2 महिने म्हणजे डिसेंबर आणि जानेवारी, आज 20 नोव्हेंबर आहे, म्हणजे बरोबर 2 महिने ट्रम्प यांच्या येण्याला आहेत. हे 2 महिने रशिया युक्रेन युद्धाच्या दृष्टीने आणि तसंच जागतिक शांतता आणि स्थैर्य यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.